नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी केतकी पाटील. सर्वप्रथम आजच्या ठळक बातम्या. मुंबई उच्च न्यायालयाचं सर्किट बेंच Kolhapur आत सुरू होणं हा स्वप्नपूर्तीचा दिवस. लवकरच त्याचं रूपांतर खंडपीठात होईल. सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांचं प्रतिपादन. पत्नीशी अनैतिक संबंध ठेवणाऱ्या मित्राचा पतीनं भावाच्या मदतीनं केला खून. दोन्ही संशयित हल्लेखोर ताब्यात. Kolhapur आणि इचलकरंजीत चोरट्यांचा धुमाकूळ. उचगावमध्ये बंद फ्लॅट फोडून 3 किलो चांदीचे दागिने लंपास, तर तारदाळमधील 2 घरात घुसून 6 लाखांचा ऐवज पळवला. राज्यात पुढील 3 दिवस मुसळधार पावसाची शक्यता. मुंबईत प्रचंड जलवर्षाव. Kolhapur सह रत्नागिरी, पुण्याला पावसाचा रेड अलर्ट. राधानगरी धरणाचे 4 दरवाजे खुले. आणि Kolhapur जिल्ह्यातील हिंडाल्कोच्या बॉक्साईट खाणीला केंद्राच्या वन पॅनलनं अंतिम मंजुरी नाकारली. पश्चिम घाटातील जैवविविधता आणि वन्य प्राण्यांचा अधिवास सुरक्षित राहण्यास होणार मदत.